नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजची सकाळ मस्त झाली आहे. बघा तुम्ही, आमच्या खिडकीतून मस्त असं सूर्यकिरण येत आहे. श्रुती भाजीची तयारी करत आहे. श्रुती, आज काय भाजी बनवणार आहे?
दोडक्याची भाजी, दोडक्याची रस्सा भाजी.
आमच्या दोघींसाठी दूध गरम होत आहे इथं. आमच्या घरात आम्ही दोघीच लहान आहे दूध प्यायला. <laughs>
हां, आम्ही दोघीच दूध पितो, बाकी कोणी कॉफी पितं, कोणी चहा पितं, कोणी काहीच नाही घेत सकाळी,
हां, कोणी डायरेक्ट जेवण करतं.
डायरेक्ट जेवण करतं.
आत्यांची स्वच्छता चालू आहे बाहेरच्या झाडांची, इथून नाही दिसत.
दीदी कारले कापताय, कारण कारल्याची पण भाजी करायची आहे.
सोबत पाहिजे.
सेपरेट कोणीच नाही खात कारल्याची भाजी.
हां,
सोबत दुसरी भाजी असली तरच ती भाजी संपती, नाही तर सेपरेट कोणी खातच नाही,
फक्त कारल्याची भाजी लागणार.
अजिबातच नाही. कारल्याची भाजी करताय कारण आत्यांनी केलेलं कारलं कडू नाही होत, आम्ही केलं का ते कडू होतं, म्हणून आत्याला करायला लावली. मी आता कपडे धुवायला आलेले, आता कपडे धुवून घेते. बघा मस्त दोन मोर आहे, ते केव्हाचे आवाज करते. तीन होते, एक गेला वाटतं, नाही आहे तो पलीकडून आहे. चला आता सगळे कपडे धुवून झालेले. Good morning.
Good morning.
झाली का झोप? अशी काय बघते?
अर्धी झोप झाली.
कस काय अर्धी होती 8 वाजता उठून. इथं दोडक्याची भाजी पण झाली आहे, कारल्याची पण भाजी बनवली आत्यांनी. दीदींनी मस्त बाजरीच्या भाकरी केले. सगळं काम आवरलंय आता, किचन पण क्लीन करून झालंय, फक्त जेवण बाकी, मग सगळं आवरून जाईल. आज जेवायला आम्ही तिघंच आहे, बाकीची कुठं गेली?
कारलं मस्त आहे. कोणी केलं कारलं?
अहो बाकीची कुठं गेली?
काय माहिती, आम्ही जाणार होतो केल्याची अवस्था कुठं कुठे ब्लॉग एडिट करतो
दादा
दादा फाट्यावर गेले वाटतं.
आणि आत्यांना उपवास आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघच. आज आत्यांना उपवास आहे, आज सोमवार आहे ना, तर आत्या सोमवारचा उपवास पकडतात. तर आत्यांसाठी आता मी खिचडी बनवते. यांच्यासाठी आंबा घेऊन आले, पण यांचं काम चालू आहे. आभाळ आलंय खूप, पाऊस येईल असं वाटतंय. वारं पण सुटलंय, पाऊस येतोय. आणि तात्याचे कांदे झाकताय. तात्यांनी ट्रॅक्टर भरलाय आज कांद्यांचा मार्केटला न्यायसाठी, ते झाकताय आता सगळे. पाऊस आल्याचा एक तोटा आहे आम्हाला, आमच्या रूममध्ये सगळं पाणी येतं. इकडून जर पाऊस असला ना तर ते सगळं दरवाज्यावर आदळतं, ते सगळं खाली. हे बघा, यांच्या टेबलपर्यंत पाणी.
Category ID
त्याच्या पाण्याचं दुःख आम्हालाच नाही, यांना पण आहे.
वॉच टाइम भी होना चाहिए.
यस.
तुम्ही लॉंग ड्राईव्हला चालले का पावसात?
नाही नाही, लॉंग ड्राईव्हला नाही चाललोय आम्ही, तिथं चाललेलं आहे.
सासरवाडीला.
ओ, मज्जा आहे.
तर आत्ताच आम्ही आमच्या घरातलं पाणी काढून दिलंय बाहेर. जेवढं पाणी बाहेर पावसाने नसेल पडत तेवढं आमच्या खोल्यांमध्ये येतं. आता ते बाहेर काढून आता आम्ही चाललोय माझ्या पप्पाच्या घरी.
मज्जा आहे. चला मग.
येते का हो? चला ना.
तुम्ही दोघी तर आवरून रेडी आहे, पण आता
अगं जा खाली, बोललो ना मी तुला खाली नेऊन चहा तर कर.
येणारा माणूसच अजून इथं आहे. नेऊन मला खाली जाऊ वाटत.
माझं पॅन्ट पॅन्ट
तुम्ही चहा करा, आता त्यांना स्वयंपाक करा, ते जे म्हणन ते करा 5 वाजेपर्यंत. त्या दादा दीदी चालले दादांच्या सासरी.
सासरी.
दादा
तटून तटून चालला दादा.
एक्सायटेड आहे दादा जाण्यासाठी.
इकडं पाय दादा किती.
लय खुश. चला.
यावेळेस जास्त एक्साइटेड.
या दोघींना नव्हतं जायचं, पण दादा
दादा जायचं होता आज.
ठीक आहे मग चला, मला नाही जायचं. करू कॅन्सल?
आता नका.
करू कॅन्सल?
हा.
करू का?
हा.
चला ए मम्मी.
डेअरिंग नको करू. नाही का गं श्रुती?
हा.
हा म्हणायची जरा डेअरिंग नको करू, इकडंच बसावं लागेल.
मी दिवाला भेटून आलो हा.
निघाले आता हे. लवकर जायचं होतं पण पाऊस आला, त्याच्यामुळं थोडे लेट निघाले. रिवा यांच्या मागे लागली, गाडी पाहून ती आता रडायला लागली.
आत्ताच आत्या, दिदी आणि दादा गेले डाऊसला. आत्यांच्या चुलती त्या मागच्या वर्षी एक्सपायर झाल्या होत्या, तर त्यांचं वर्ष श्राद्ध आहे 14 तारखेला. तर मग 2 दिवस आधी गेले ते. आता आत्या गेले आणि दिदी पण, दिदी आणि आत्या त्यांचं माहेर एकच आहे, त्याच्यामुळं मग दोघींना पण जावंच लागतं. दिदींच्या पण आजी ना त्या, मग त्याच्यामुळं दिदी, आत्या आणि दादा गेले. तर उद्या त्यांचं वर्ष श्राद्ध आहे, त्याच्यामुळं ते आजच गेले संध्याकाळी. आता आम्ही तिघंच आहे घरी, मी, दादा आणि हे. चला तर मग स्वयंपाकाला लागूयात. जेवायला आम्ही तिघंच आहे, आत्या ते पण गेले. सकाळची खूप भाजी उरलेली आहे, मग फक्त मसाले भात आणि चपात्याच करायचे. नव्हती तिला मनुके दाखवली, लगेच आली. काय देऊ? देऊ नाही, नाही देणार नाही. आव धर. मसाले भातासाठी सगळं कट करून ठेवलंय, आता भात बनवते. तुम्ही आत्ताच खाली आले, सकाळी 9:30ला गेले तसे आत्ताच आले.
लय काम होतं आज, लय काम होतं आज.
हो का?
दादू का रे?
या जेवण करायला. आम्ही दोघंच आहे जेवायला आज. दादा पण गेले, त्यांना आमंत्रण होतं कुठंतरी गावात, त्याच्यामुळं आम्ही दोघंच आहे. मग फक्त मसाले भातच खायचा आहे आम्हाला.
करमत नाही मम्मी ते.
हा ना, बोर होतंय. हाय रिवा.
आंबा तिकडे हाय करा, हाय करा मामीला, तिकडे हाय करा, इकडं
हाय.
चिवचिव वडा करा त्यांना, चिवचिव वडा, चिवचिव वडा, चिवचिव वडा.
रिवाचा चिवचिव वाडा.
काल
जेवण वगैरे झालंय आत्ताच, काम पण आवरलंय सगळं, भांडी झाले, किचन ऑटो पण आवरून झालाय. आता थोडा रिवासोबत टाइमपास करायचा, कारण आत्यान ते नाही आता लई बोर होतंय, त्याच्यामुळे आता रिवासोबत थोडा टाइमपास करायचा.
चला चला, बाय बाय करा, बाय बाय करा हंबाला.
हंबा नाही फिरायला.
घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करतय कोण? आजी आजोबा मावशी एक.
<laughs>
ही मावशी एक म्हणते, मीनगन भाऊ मामा दोन म्हणतो, या दोघी माम्या दोन म्हणते.
आम्ही माम्या दोन म्हण, प्रत्येकाला ज्याचं त्याचं नाव घ्यायचं राहतं. कालचा ब्लॉग एंड करायला विसरले होते, तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Shruti Jadhav व्लॉग्सला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.